किती लाजीरवाणी गोष्ट आहे हो. सगळं मंत्रिमंडळ सगळं मराठा, सगळे टोटल मराठा आहे, तरी पण मराठा समाजाला आरक्षण द्यायनात. काय हो, काय काय लावलंय काय मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, काय चाललंय तुमचं? आता 5 मिनटं आता मोटर चालू केली बरं का. आता आपलं ऊसाला पाणी चालू आहे. पाठीमागं बघा ज्वारी बिवारी कसं काय, ज्वारी एकदम खतरनाक खतरनाक आलेली ज्वारी. तर मित्रांनो, म्हणजे तुम्हाला सांगायचं झालं म्हणजे काय आहे, आरक्षण आरक्षण टिकणार. आता किती 15 दिवस महिना झाला असेल आरक्षणाचा गुलाल घेतला होता सगळ्या मित्रांना, म्हणजे सगळ्या मराठा समाजांना, सगळ्या टोटल, म्हणजे डीजे काय लाव, हे काय लाव, ते काय लाव, सगळं मिरवणूक झालं ते, म्हणजे कन्फर्म झालं होतं, सगळ्या शुभेच्छा वगैरे देऊन टाकल्या होत्या, आरक्षण भेटलंय. आणि एक सांगतो, आरक्षण टिकणार घ्या हो, आरक्षण टिकणार घ्या. आणि तुम्हाला सांगतो, आरक्षण म्हणजे कन्फर्म टिकणार घ्या, म्हणजे डबल असं उपोषण करायला टाईम नाही आला पाहिजे. अहो काल काय माणूस बोलला होतो, काय बोलला सांगा ना तुम्ही. अहो काय इतकं बेकार बोलला ना, काय नाव काय काय ठेवलं राव, काय आरोप केले त्या माणसावर. हा खरं आहे का ते? खरं आहे सांगा पब्लिक तुम्ही. एकतर येईनी शेतकऱ्याला सुधरून देत नाही, शेतकऱ्याचं तर पार वाटोळं केलेलं आहे त्यांनी सगळ्या मंत्रिमंडळानं, सगळ्या म्हणजे सगळ्या टोटल टोटल टोटल. तुम काय म्हणजे खरं ते खरं आणि खोटं ते खोटंच होणार आहे मित्रांनो. कारण काय आहे, खऱ्याला मरण नसतंय, कधीच मरण नसतंय, खरंच खरं खरंच समोर येणार. कारण कसं आहे, ह्या दुनियात खरं पण नाही राहिलं हो, ह्या दुनियात सगळं खोटं आहे, खोटं खोटं नाटक. आता नेमकं नाटकं कोण करतंय, कोण काय करतंय आणि कोणाला किती पैसा खाऊ घातलाय हे शेवटच समजणार. कारण कसं आहे, आता निवडणूक आला तोंडावर, ज्याची आपला राजकारणी माणूस ज्याची जशी पोळी भाजन तशी भाजून घेतोय. कारण कसं आहे, त्यांना असतंय सगळं मताचं पडलंय सगळं त्यांना हो. त्यांना हे काही घेणं देणं नाही, आरक्षण, शेती, हा काही घेणं देणं नाही. तुम्ही किती का बोंबला. अहो जरांगे पाटलानं किती दिवसाचं उपोषण सुरू केलंय, शेवट त्याचीच बाजू खोटी ठरली हो, ठरवली ठरवली. सांगा तुम्ही, खरं कोण आहे त्याच्यात आणि खोटं कोण आहे सांगा. अहो कोणी येऊन त्यांच्यावरच जातो हो.
शेवट खरं होणार आहे, खऱ्याचं खरंच होऊन जाईल मित्रांनो. आणि आपण सकट पाहिलाय तर खरं. चला मग भेटू असंच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. काय नाही मित्रांनो, आपलं म्हणजे काम चालू आहे, ऊसाला पाणी चालू आहे मस्तपैकी. दिसतो का पाठीमागं ऊस? आणि एवढं भयान असं ऊन पडू राहिलं आता, ऊन आणि वारं. आणि ह्या वाऱ्यामुळं काय होतं, थोडंसं पाणी कमी होतं बरं का जमिनीमधलं. आता तुमच्याकडे वारं सुटलंय की नाही काय माहीत, थोडंफार वारं सुटलंय, गार वारं आहे. आता या वाऱ्यामुळं जमिनीमधलं थोडं पाणी कमी होतं मित्रांनो. कारण कसं आहे, वाऱ्यानं जमिनीतलं पाणी जे पांगत चालतं सगळं. ह्या दिवसात आता आजपासून आता वारं सुटलंय म्हणले, आता हे 2-3 महिने वारं राहतंय, ह्या वाऱ्यामुळं सगळं पाणी लांब असं जातंय. आणि नवीन एक मित्रांनो आपले म्हणजे आता ते सांगायला काय नाही बरं का, सांगायचं म्हणजे तुमच्यामुळंच झालंय सगळं. आपले 10,000 सबस्क्रायबर झालेत, म्हणजे तुमच्यामुळं, तुम्हीच सबस्क्रायबर केलेलं आहे, त्याच्यामुळं एवढं विशेष नाही ना. आणि काही सेलिब्रेशन वगैरे काय नाही, आपलं सगळं साधं आणि सोपं असतंय. कारण काय आहे, शेतकऱ्याला एवढं सेलिब्रेशन करायला जमणार नाही, कवा करावं काय करावं, कवा केक आणावं आणि कापावं. त्यापेक्षा आपला तिथे हुरडा खायला येतो मला, हुरडा चारू मस्तपैकी. पार्टी बिर्टी काय मागू नका, आधी तंगीचे दिवस चालू आहे तर लई लय अवघड आहे. आणि हुरडा खायला या मित्रांनो तुम्ही, हुरडा खायला म्हणजे हुरडा आला आपला आता सध्या, हुरडा खायला येऊ शकतात कधी पण या, कॉल करा आणि मस्तपैकी हुरडा खाऊन जा आपला. चला भेटू असंच आपल्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये.